बुलेटिनची सुरुवात राजकीय वर्तुळातल्या एका महत्त्वाच्या बातमीनं करूयात. भाजपकडून आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांसाठी सध्या मोर्चे बांधणी सुरू आहे. भाजपच्या वरिष्ठ नेत्यांची बावनकुळे यांच्या बंगल्यावर बैठक सुरू आहे. भाजपचे सहसंघटन मंत्री शिवप्रकाश यांच्या अध्यक्षतेखाली सध्या ही खलबतं सुरू आहेत. भाजप प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे, कार्यकारी अध्यक्ष रवींद्र चव्हाण या बैठकीला हजर आहेत. भाजपा सदस्य नोंदणी संदर्भात सविस्तर आढावा या बैठकीच्या माध्यमातून घेतला जातोय. भाजपकडून आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांसाठी सध्या जोरदार मोर्चेबांधणी सुरू आहे. सागर कुलकर्णी आपल्याला या सगळ्या संदर्भात अधिकची माहिती देणार आहेत. सागर, आजच्या बैठकीचा नेमका अजेंडा काय आणि या बैठकीला कोण कोण उपस्थित आहेत?
भाजपाच्या वतीने प्रदेशाध्यक्ष बावनकुळे यांच्या निवासस्थानी बैठक सुरू होतीये. सहसंघटन मंत्री शिवप्रकाश तसंच कार्याध्यक्ष रवींद्र चव्हाण यासह काही प्रमुख संघटनेचे नेते या बैठकीला उपस्थित आहेत. या बैठकीमध्ये भाजपाच्या कडून पुढील आगामी काळात स्थानिक स्वराज्य संस्थेच्या दृष्टिकोनातून जे सदस्य नोंदणी अभियान आहे, तसंच पक्षाचं काम अधिक स्थानिक पातळीवर नेणं या प्रमुख अजेंड्यावर चर्चा केली जात आहे. सदस्य नोंदणी अभियानाचं जे टार्गेट आहे ते पूर्ण करताना त्यातल्या काही लूपहोल्स असतील आणि तसंच शासनाच्या काही योजनांच्या जनतेपर्यंत पोहोचवण्याची भूमिका आहे, या अनुषंगाने ही महत्वाची बैठक आहे आणि यात चर्चा केली जाईल असं सांगितलं जात आहे. ऋतुजा.
निश्चित, धन्यवाद सविस्तर माहितीसाठी सागर.